investment करत असताना अनेक लोक एक महत्वाची चूक करत असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, Follow केलं नसेल तर Follow करा. एक investment करत असताना महत्वाची चूक अशी आहे की लोक आवडीनं investment करतात. म्हणजे अनेकांची आवड काय राहते, तर ही एक इन्शुरन्स कंपनी आहे आणि ही खूप जुनी आहे, गव्हर्नमेंट आहे असं म्हणून तिथे investment करतात. काही लोक रिअल इस्टेटमध्ये ऑलरेडी investment आहे तर रिअल इस्टेटची आवड आहे म्हणून ते रिअल इस्टेटमध्ये करतात. काही लोक दागिन्यांमध्ये investment करतात, का तर दागिने हे आवडतं त्यांना. सो इथं महत्वाचं एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आवडीनं तुम्ही हॉटेलिंग करा, आवडीनं फिरायला जा, आवडीनं तुम्ही कपडे घ्या, आवडीनं फॅमिलीसाठी काहीही करा, पण इन्व्हेस्टमेंटचा ज्यावेळेस विचार येतो त्यावेळेस तुम्ही प्रोफेशनली डिसिजन घेतला पाहिजे आणि ह्यासाठी ऍडवायझर अत्यंत महत्वाचा रोल प्ले करत असतोय. सो तुमच्याकडे ऍडवायझर नसेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. पण investment करत असताना केवळ आपला फायदा कसा होईल, आपले गोल्स कसे पूर्ण होतील या सगळ्याचा विचार करणं गरजेचं आहे. केवळ आवड म्हणून investment न करता आपला फायदा कसा होईल याचा विचार केला पाहिजे. Thank you.